नमस्कार, Rohini Krushi Paryatanaत आपलं स्वागत आहे. आपण दहा एप्रिलला सुरणाची लागवड केली होती आणि त्यानंतर सुरणाच्या वाढीचे टप्पे, तेही लागवड आणि सुरणाच्या वाढीचे टप्पे असेही दाखवले होते. आता जवळजवळ डिसेंबरमध्येच हे सुरण पक्व झालेले होते, म्हणजे त्याची वरची जी दांडी असते ती पूर्ण खाली पडते, ती सुकते, मग ते सुरण काढायला सुरुवात होते. आपलं बाकीची कामं आपण आधी जी रब्बीची कामं असतात ती आधी उरकून घेतली आणि मग सुरण काढायला सुरुवात केली. आता हळद पण काढण्याचा वेळ आहे, त्यामुळे सुरण आधी आपण काढणार आहोत आणि याच्यानंतर हळद काढणार आहोत. सुरण काढताना काय काय करायचं, कसं काढायचं ते आता आपण दाखवणार आहोत. त्याचे साधारणतः वजन किती आहे, आपण किती किलो लावला होता, तो किती झाला, हेही आता आपण सांगणार आहोत. सुरण काढण्याकरता ही हत्यार आहेत. एक छान एक बारडोली म्हणून आहे गाव, शेतकऱ्याची वेदना कमी व्हावी, शेतकऱ्याला सुलभ जावं म्हणून ही अशा प्रकारची हत्यारं बनवलेली आहेत. ती आता आपण सुरण काढण्याकरता उपयोगी घेणार आहोत. ही पारई पारई पण आहे, जर लागली तर ती वापरणार आहोत अथवा याच ह्याच्याने आपण करणार आहोत. हा इथे सुरणाचा खड्डा दिसतोय आणि ही सुरणाचा स्टेम आहे जो सुकलेला आहे. या इथे हा खड्डा आहे. या इथे बेडवर आपण सुरण लावल्यानंतर जवळजवळ एक फुटाचा बायोमास टाकला होता, त्यामुळे इथे कचरा अजिबात नाहीये, शून्य कचरा इथे दिसतोय. ह्या ह्याच्यापासून आपण साधारणतः इथे या परिघामध्ये हे हत्यार लावणार आहोत. हा साधारणतः आपण साधारणतः एक पाच सातशे ग्रॅम पर्यंत लावला होता, सातशे ग्रॅम ते एक किलो पर्यंतचे ते होते. आता हा साधारणतः एक तीन चार किलो असेल कंद. हा सुरण काढताना अक्षरशः एक मिनिटामध्ये आपण तो सुरण काढलाय. या बाजूचा कंद एवढाच फक्त हा इथे निघालाय, बाकी याला कुठेही इजा झालेली नाहीये. हे सगळे शूट्स आहेत, हे आपण नंतर पुढच्या वर्षी लावण्याकरता वापरणार आहोत. हा साधारणतः साडेतीन ते चार किलोचा कंद आहे. आपण हे मोजणार पण आहोत कंद, सगळे कंद.
हे काढलेले सुरण आहेत. हे ज्याचे खड्डे दिसत आहेत त्याच्यामधनं सुरण काढले होते. आता काढलेले सुरण आहेत ते पारावर नेऊन ठेवणार आहोत. आता कोंब यायला पण लागले ते रे. हा, आता आपण हा साधारणतः सातशे आठशे ग्रॅम लावला होता. सात पाचा पस्तीस, पाच पट हा सुरण झालेला आहे आपल्याकडे. तीन किलो आठशे ग्रॅम आहे हा. पाच पटाच्या पण पुढे हा सुरण झालेला आहे. आपण साधारणतः गेल्या वर्षीपर्यंत एक चार पटापर्यंत गेलो होतो. यावेळेला थोडं त्याचं पोषण मूल्य अजून वाढवलं, त्यामुळे त्याचा रिझल्ट एक पट अजून वाढल्याचा आला. आज आपण हे सुरणाचं हार्वेस्टिंग संपवणार आहोत. अशाच प्रकारचे अजून काही व्हिडिओ आपल्याला काय कुठल्या प्रकारचे हवेत, कुठल्या प्रकारची आपल्याला मदत लागणार आहे किंवा कुठल्या प्रकारचे बघायला आवडतील हे आपण आम्हाला सांगितलं तर आम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद. गावो विश्वस्य मातरः, वंदे गोमातरम.